नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये आयुषच्या घरचे आज मागणी घालायला येणार असतात. तेव्हा आता सिंधू अन्वीला समजावू लागते आणि म्हणते की त्यांचा होकार येऊ देत किंवा नकार येऊ दे, घाबरायचं नाही. तुझे मामा आणि मी तुला कायम सपोर्ट करत राहू. इकडे आता अन्वी छान प्रकारे तयारी करून सर्वांच्या पाया पडून आशीर्वाद घेत असते. रुक्मिणी आता अन्वीला पाहून खूप खुश होते आणि सिंधूला म्हणते की सिंधू, तुझ्याकडे फक्त काही तास उरले, त्यानंतर माझा निर्णय घ्यायला मी मोकळी होईल आणि लक्षात ठेव, अन्वी प्रेग्नेंट आहे, ही गोष्ट उंबरठ्याच्या बाहेर जाता कामा नये, त्यामुळे जरा तुला विचार करूनच बोलावं लागेल. पण मात्र सिंधू इथे काकूंना म्हणते की अहो, पण एवढी मोठी गोष्ट आपण लपवून का ठेवायची, याने उद्या खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तरी रुक्मिणी काकू म्हणतात की नाही, तुला माझा शब्द धरावाच लागेल. ह्या उंबरठ्याच्या बाहेर जर अन्वी प्रेग्नेंट आहे ही गोष्ट गेली तर माझी नाचक्की होईल, माझं आमदारकीचं पदसुद्धा जाऊ शकतं. आणि तितक्यातच आता सिंधूचा विषय अर्धवट राहतो आणि आयुष बेल वाजवतो. सिंधू दरवाजा उघडते आणि खरोखर ते आलेले असतात आयुषच्या घरचे. आयुषची आई आता स्वतःच सांगत असते की मी शकुंतला आवटे. आणि मग आता त्या घरामध्ये सिंधू त्यांना बोलवते. घरात आल्याबरोबर त्या रुक्मिणी काकूंना पाहून खूप संतापतात. तर रुक्मिणी काकूंनाही खूप चीड येते, कारण त्या दोघीही आधीपासूनच एकमेकींना ओळखत असतात आणि हे घरच्यांना कळतं. आता रुक्मिणी काकू म्हणतात की मला जर अगोदर कळालं असतं ना की तू आयुषची आई आहेस तर तुला इथे येण्यासाठी मी एकही संधी दिली नसती. तर आता आयुषची आईसुद्धा म्हणते की अहो, मलाही माहिती नव्हतं ना हे तुमचं घर आहे. आता मी लोकांना बाहेर सांगते की आमदार रुक्मिणी रत्नपारखींच्या घरामध्ये मी गेली होती आणि माझा खूप छान प्रकारे पाहुणचार झाला, तर लोकांचा विश्वाससुद्धा बसणार नाही. तू खूप स्वार्थी आणि उद्धट बाई आहेस, त्यामुळे मला ही सोयरीक करायचीच नाही आहे, मला इथून जायचं आहे. आता रुक्मिणी म्हणते की जरा तोंड सांभाळून बोल आणि तिकीट मी हिरावून घेतलं नव्हतं, तू असं बोलू नकोस. तर मग इकडे दोघींमध्ये वाद चालू असतानाच पुन्हा एकदा त्यांचा वाद काही मिटत नाही आहे. सिंधूही मध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असते, मात्र रुक्मिणी काकू काही थांबायला तयार नाही आहे. त्या म्हणतात की मी माझ्या नातीशी आयुषचं लग्न कधीही होऊ देणार नाही, त्यामुळे इथेच विषय संपवा. आता सिंधू समजवण्याचा प्रयत्न करत असते तर रत्नाकर आणि राजश्रीसुद्धा शकुंतलाची माफी मागत म्हणतात की अहो, रुक्मिणी काकूंच्या वतीने आम्ही माफी मागतो, पण प्लीज तुम्ही असं रागाने जाऊ नका. तर राजश्री समजावू लागते की खरंच अहो, मलाही तेच म्हणायचं होतं, प्लीज त्या काही बोलल्या असतील तर आम्हाला माफ करा, पण प्लीज असं रागाने तुम्ही निघून जाऊ नका. आता लगेचच रुक्मिणी चिडते आणि राजश्रीला पाहून म्हणते की काहीही गरज नाही आहे हिची माफी मागायची, ही कोण लागली एवढी मोठी. पण आता इकडे आयुषलाही वाईट वाटत असतं. आयुष म्हणतो की आईसाहेब प्लीज त्यांना काहीतरी बोलायचं आहे, आपण जरा वेळ देऊयात ना, असं नको जायला. मात्र शकुंतला काही ऐकायला तयार नाही आहे. ते आयुषला म्हणते की चल आत्ताच्या आत्ता बाहेर. इकडे आता सिंधूला खूपच टेन्शन आलेलं असतं. सिंधू लगेचच शकुंतला काकूंना आवाज देत म्हणते की अहो काकू, रत्नपारखी कुटुंबामध्ये कोणीही पाहुणे आले ना की त्यांचा पाहुणचार करण्याची पद्धत आहे, तेव्हा तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन प्लीज खाली बसा. आता शकुंतला म्हणते की अहो काय पाहुणचार बाकी आहे, आल्यापासून तर एवढा मोठा पाहुणचार झालाच की. तर सिंधू म्हणते की नाही, प्लीज माझ्यासाठी तुम्ही बसा, फक्त 5 मिनिट मला वेळ द्या, माझ्यासाठी बसा. आता सिंधूने रिक्वेस्ट केल्याबरोबर आयुष आणि शकुंतला खाली बसते आणि त्यानंतर सिंधू आता त्यांना पुरणपोळी घेऊन येते. पुरणपोळी पाहून शकुंतला आश्चर्यचकित होते. मग सिंधू सांगू लागते की तुम्हाला पुरणपोळी खूप आवडते ना, म्हणून मी बनवली. मग आता शकुंतला म्हणते की हे तुम्हाला कसं माहीत की मला पुरणपोळी आवडते, आयुषने सांगितलं का? मग सिंधू म्हणते की नाही, अन्वीने. अन्वीला तुमच्या आवडीनिवडी सर्व माहीत आहे, पण तो आहे तरी कोण, असं शकुंतला सिंधूला म्हणतात. तेव्हा त्या विभावरी ताई इकडे मध्येच म्हणतात, अहो ती मोलकरीण आहे, माझ्या मुलीची केअरटेकर आहे ती. असं ऐकल्याबरोबर राघव बाहेर येतो आणि म्हणतो की नाही, यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे, ह्यांना ना मस्करी करायची खूप सवय आहे, ही माझी पहिली बायको आणि माझ्या मुलीची आई. हे ऐकून तर शकुंतलाला धक्काच बसतो. ती म्हणते की कुठे चाललंय महाराष्ट्र, एका घरामध्ये दोन बायका, तेही आमदार रुक्मिणी रत्नपारखींच्या घरामध्ये, असं आहे का मुलांचं लाईफ? आणि मग रुक्मिणी पुन्हा एकदा टॉर्चर करत असते आणि त्यांच्यामध्ये वाद चालू होतो. इकडे सिंधू म्हणते की प्लीज तुमच्या दोघींचा वाद बाजूला ठेवता का, आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही आधीपासून एकमेकींना ओळखतात, पण प्लीज जरा शांत व्हा. आता शकुंतला म्हणते की अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्यामुळे मला अन्नाचा अपमान करायचा नाही आहे, मी तर पुरणपोळी खाऊन जाणारच, पण ही सोयरीक जुळवणार नाही. तर पुढे पुढे त्या म्हणतात की जरी अन्वीला जर आयुषशी लग्नच करायचं असेल तर माझी खूप मोठी परीक्षा तिला पार करावी लागेल, त्यानंतरच मी निर्णय घेईल. तर हा भाग इथे संपतो. मधू म्हणत असते की मीही पाहते सिंधू कसं आयुष आणि अन्वीचं लग्न जमवून आणते ते, मी हे कधीच होऊ देणार नाही. आता पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, शकुंतला काकू बाथरूममध्ये उभे असतात आणि बाहेरून विभावरीताई आणि मधू बोलत असते की बरं झालं शकुंतला काकूंना काही कळालं नाही अन्वीबद्दल की ती लग्न आधीच प्रेग्नंट आहे. असं जर एखाद्याला कळालं असतं तर अन्वीचं लग्नच झालं नसतं. बरं झालं सिंधू जिंकली आहे असं म्हटल्याबरोबर शकुंतलाला खूप राग येतो. त्या बाहेर येतात आणि रुक्मिणीकडे पाहून म्हणतात, काय हो, अशी पाप घेतलेली, पोटात पाप असलेली पोरगी माझ्या गळ्यामध्ये घालायला निघालात का तुम्ही? मला फसवायला निघाला होतात का? आता हे लग्न होणं शक्य नाही, कारण तुमची नात ही लग्नाआधीच प्रेग्नंट आहे आणि एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून तुम्ही लपवून ठेवलीत का? आता सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. सिंधूचा प्लॅन कुठेतरी अयशस्वी होतो आणि तिला खूप फेल वाटतं. तर इकडे मधू खूप खुश झालेली आहे, कारण मधूमुळेच आता शकुंतलाला सर्व खरं समोर आलेलं आहे, त्यामुळे खूप रंजक वळण आलेलं आहे. आता रुक्मिणी काकू याचा शोध घेणार आहेत की हे गोष्ट घरामधून बाहेर पसरलीच कशी. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा लग्नाची बेडी आणि चॅनलला सबस्क्राईब करा.